नमस्कार विद्यार्थ्यांनो, नवीन धडा, नवीन ज्ञान आणि तीच आपली सोपी शैली. चला तर मग शिकूया सोपं करून या YouTube चॅनलवर. आज आपण स्थितिक विद्युत या धड्यातील वीस अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची एका वाक्यात उत्तरे पाहणार आहोत. ही सर्व उत्तरे परीक्षेत उपयोगी ठरणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, स्थितिक विद्युत म्हणजे काय? स्थिर वस्तूंमध्ये निर्माण होणारा विद्युत भार म्हणजे स्थितिक विद्युत. प्रश्न दुसरा, विद्युत भार म्हणजे काय? वस्तूंमध्ये निर्माण होणारी विद्युत स्थिती म्हणजे विद्युत भार. प्रश्न तिसरा, कोणत्या वस्तूंमध्ये स्थितिक विद्युत निर्माण होते? सुकलेल्या प्लास्टिक, अंबर, रेशमी इत्यादी वस्तूंमध्ये स्थितिक विद्युत निर्माण होते. प्रश्न चौथा, वस्तूंमध्ये विद्युत भार निर्माण कसा होतो? घर्षणामुळे वस्तूंमध्ये विद्युत भार निर्माण होतो. प्रश्न पाचवा, दोन वस्तूंमध्ये घर्षण केल्याने काय होते? विद्युत भाराची देवाणघेवाण होते आणि स्थितिक विद्युत निर्माण होते. प्रश्न सहावा, अंबर आणि लोखंड घासल्यास कोण भारित होते? अंबर वस्तू विद्युत भारित होते. प्रश्न सातवा, विद्युत भाराचे प्रकार कोणते? दोन प्रकारचे आहेत, धनभार आणि ऋणभार. प्रश्न आठवा, समभारित वस्तूंमध्ये काय घडते? समभारित वस्तू एकमेकांना परावर्तित करतात. प्रश्न नववा, विषमभारित वस्तू काय करतात? विषमभारित वस्तू एकमेकांना आकर्षित करतात. प्रश्न दहावा, विद्युत भार ओळखण्यासाठी कोणता प्रयोग केला जातो? इलेक्ट्रोस्कोप वापरून विद्युत भार ओळखता येतो. प्रश्न अकरावा, विद्युत भार कोणाच्या सहाय्याने वाहतो? चालक वस्तूच्या सहाय्याने विद्युत भार वाहतो. प्रश्न बारावा, प्लास्टिक हा चालक आहे का? नाही, प्लास्टिक हा कुचालक आहे. प्रश्न तेरावा, विद्युत भार वस्तूंमध्ये किती काळ टिकतो? तो वस्तूच्या स्वभावावर आणि वातावरणावर अवलंबून असतो. प्रश्न चौदावा, विजेचा झटका का बसतो? शरीरात विद्युत भार जमा झाल्यावर तो अचानक उतरल्यामुळे झटका बसतो. प्रश्न पंधरावा, आकाशात वीज का चमकते? ढगामध्ये घर्षण होऊन विद्युत भार निर्माण होतो आणि वीज चमकते.
प्रश्न सोळावा, इलेक्ट्रोस्कोप म्हणजे काय? विद्युत भार ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा उपकरण म्हणजे इलेक्ट्रोस्कोप. प्रश्न सतरावा, स्थितिक विद्युत प्राणी किंवा माणसासाठी धोकादायक असते का? होय, ती तीव्र स्वरूपात असल्यास धोकादायक ठरू शकते. प्रश्न अठरावा, विजेच्या झटक्यापासून वाचण्यासाठी काय करावे? प्लास्टिक रबरासारखे कुचालक वापरावे. प्रश्न एकोणीसवा, घरात कुठे स्थितिक विद्युत जाणवते? सिंथेटिक कपड्यांमध्ये किंवा कार्पेटवर चालताना हलका झटका जाणवतो. प्रश्न वीसवा, स्थितिक विद्युतचा उपयोग कोठे होतो? Photocopy machine, printer, air प्युरिफायरमध्ये स्थितिक विद्युत वापरली जाते. मित्रांनो, ही माहिती लक्षात ठेवा आणि परीक्षा एकदम जोरदार घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शंका असतील तर कमेंट करा आणि पुढील भागासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.